आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Maratha Vidya Prasarak Samaj Nashik संस्थेतर्फे प्रो कबड्डीच्या धर्तीवर मविप्रच्या प्रांगणात आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेत कर्मवीर कबड्डी चषक मुलांच्या नाशिक शहर केंद्रातील केटीएचएम महाविद्यालयाने तर मुलींच्या नांदगाव केंद्राच्या मांडवड येथील जनता विद्यालयाने पटकावला. प्रथम क्रमांक विजेत्या संघांना मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर चषक आणि प्रत्येकी 31,000 रुपये रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेत जिल्हाभरातून मुलांचे 16 आणि मुलींचे 16 असे एकूण 32 संघ सहभागी झाले होते. 2 दिवसांपासून केटीएचएम महाविद्यालयाच्या मैदानावर या स्पर्धा सुरू होत्या. शनिवारी सायंकाळी स्पर्धेचा शानदार समारोप झाला. अध्यक्षस्थानी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इराणच्या कबड्डी कोच आणि जिजाऊ पुरस्कार प्राप्त शैलजा जैन, आशियाई कबड्डी सुवर्णपदक विजेता आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त प्रो कबड्डी बँगलोर खेळाडू आकाश शिंदे, मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, संचालक लक्ष्मण लांडगे, रमेश पिंगळे, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin Jadhav, doctor DD Lokhande, doctor Vilas Deshmukh, doctor KS Shinde, प्राध्यापक DD Jadhav, doctor Ajit More, प्राध्यापक शशिकांत मोगल, केटीएचएमच्या प्राचार्या डॉक्टर कल्पना आहिरे, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, मुख्याध्यापक रंगनाथ उगले तसेच सर्व समित्यांचे प्रमुख आणि क्रीडा संचालक, शिक्षक या प्रसंगी उपस्थित होते. शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी प्रास्ताविक केले. पहिल्या दिवशी मुले आणि मुलींच्या 32 संघांमधून नॉकआउट पद्धतीने 16 संघ निवडण्यात आले. दुसऱ्या दिवशी या 16 संघांमधून लीग पद्धतीने उच्चतम दर्जाच्या 8 संघांची निवड होऊन उपांत्य फेरीचे सामने झाले. त्यातून मुले आणि मुलींचे अंतिम फेरीचे 2 सामने झाले. तत्पूर्वी उपांत्य फेरीतील पराभूत संघामध्ये तिसऱ्या क्रमांकांसाठी लढती झाल्या. द्वितीय क्रमांक मिळविणाऱ्या दुबेरे जनता विद्यालय मुले आणि मराठा हायस्कूल मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी 21,000 रुपये रोख, तृतीय क्रमांक मिळविणाऱ्या वडनेर भैरव केंद्राच्या वडाळी भोई जनता विद्यालय मुले आणि चांदवड केंद्रातील देवरगाव जनता विद्यालय मुली अशा दोन्ही संघांना प्रत्येकी 11,000 रुपये रोख, कर्मवीर चषक अशी पारितोषिके देऊन गौरविण्यात आले.
उपस्थित असणारे संस्थेचे सभापती बाळासाहेब आप्पा क्षीरसागर, उपाध्यक्ष मोरे साहेब, चिटणीस दिलीप भाऊसाहेब, त्याचप्रमाणे उपसभापती DB अण्णा मोगल, संचालक नाशिक शहर लांडगे वकील, इगतपुरीचे ॲडव्होकेट संदीपजी गोळवे, नाशिक ग्रामीणचे रमेश आबा पिंगळे, या ठिकाणी उपस्थित असणारे शिंदे सर, त्याचप्रमाणे प्रमुख अतिथी म्हणून असणारे आकाशजी शिंदे आणि जैन मॅडम आणि उपस्थित सर्व क्रीडा शिक्षक, त्यांचे विद्यार्थी, त्यांचे पालक आणि नागरिक बंधू आणि भगिनी. कबड्डीच्या आपल्याला इथं बघायला मिळाल्या. 17 वर्षाच्या आतील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धा आपण संस्था लेवलवरती घेतलेल्या होत्या. त्याच्यामध्ये तालुका स्तरावरती सुरुवातीला स्पर्धा झाल्या आणि अंतिम सामने हे आपण या ठिकाणी केटीएचएम कॉलेजच्या आवारामध्ये घेतलेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व लोकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांचा आनंद घेतलेला आहे. याचा उद्देश हाच होता की खेळाडूंना जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं, त्याचबरोबर जे प्रेक्षक आणि मुलं या स्पर्धा बघत होते त्यांना सुद्धा त्याच्यातनं प्रेरणा मिळावी आणि कबड्डी हा आपला देशी खेळ आहे, त्या देशी खेळांना आपण प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. क्रिकेट तर आपण सगळेजण बघत असतो आणि त्याचं कौतुक करतो, त्याच्यावर बक्षिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये वर्षाव होतो, परंतु खऱ्या अर्थाने सगळ्याच खेळांना समान न्याय द्यायला पाहिजे. त्यातल्या त्यात आपल्या देशी खेळ जे आहेत खो खो, कबड्डी या खेळांना सुद्धा तितकंच महत्त्व आहे आणि ते खेळ आपण टिकवणं मला वाटतं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने हा आपला पहिला प्रयत्न होता. पुढच्या वर्षी आपण आणखी मोठ्या स्तरावरती या कबड्डीच्या स्पर्धा घेऊया. त्याचबरोबर आता जैन मॅडमने सांगितलं की मुलींकरता त्यांना एक प्रशिक्षण वर्ग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घ्यायचा आहे, तर आम्ही नक्कीच त्या बाबतीमध्ये संस्था पातळीवरती त्यांना मदत करू आणि आमच्या संस्थेमधले मुलं आणि मुली हे भविष्यामध्ये जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा किंवा त्यापेक्षा आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा कसे चमकतील याच्याकरता आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. त्यामुळं आता या सर्व खेळाडूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्या संघांनी या स्पर्धांमध्ये सहभागी, ज्या संघ सहभागी झाले त्या सगळ्यांचंच अभिनंदन. पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळणाऱ्या सगळ्या संघांचं मी अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने कर्मवीर चषक हा पहिल्यांदाच मुलींचा संघ जो नांदगावचा आहे त्यांनी जिंकलेला आहे आणि मुलांचा संघ नाशिक शहर हा जिंकलेला आहे. या दोन्ही संघांचं मनपूर्वक अभिनंदन.
संस्थेच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. विशेषतः या निमित्ताने मला स्पर्धेसाठी ज्यांनी अंपायरिंग केली त्या सगळ्या पॅनलचं, पंच पॅनलचं मला विशेष आभार व्यक्त करणं अत्यंत आवश्यक आहे. कबड्डी असोसिएशनचे मी विशेष आभार व्यक्त करतो. नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन बरोबरच ज्या सगळ्यांनी आम्हाला कळत नकळत सहकार्य केलं त्या सर्व घटकांचे आभार व्यक्त करणं हे संस्थेच्या वतीने माझे कर्तव्य आहे. पुनश्च एकदा आपले सर्वांचे, ज्यांनी ज्यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मदत केली त्या सर्वांचे आभार, धन्यवाद. माननीय सरचिटणीस साहेब यांच्या वतीने हा कार्यक्रम पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
चषक जे आपल्या इथं भरवलं, त्याच्यातून एक खेळाडूंना नवीन म्हणजे एक नवीन चान्स भेटला आहे. तर हेच असं चषक दरवर्षी भरवावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि यातूनच आपल्याला नाशिक जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं भविष्य भेटेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
संजय हिरे, Arvachin Maharashtra News, Nashik.